नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या Patil family व्लॉग्सवर आणि यूट्यूब चॅनलवर. आणि आज पण जागरणाचा दिवस आहे गणपती बाप्पांचा. तर ह्या दिवशी आम्ही काय काय बनवणार आहोत, म्हणजे देवाच्या नैवेद्यासाठी काय काय बनवणार आहोत ते आम्ही तुम्हाला दाखवू आणि काय मस्ती करणार आहोत ते दाखवू. तर हा ब्लॉग पण तुम्ही बघत राहा. आज दिवस पाचवा आहे आणि आमचे बाप्पा बघा. हे बघा बंधू प्रेम. फ्राईड राईस खायला बसले नाही. इथं आमच्या ताईने पीठ मलत घेतलंय करंजनचा. आणि आंटी हे दाखव ह्याच्यात काय आहे. जेवणाला काय बनवले आज तुम्ही स्पेशल? बिर्याणी, व्हेज बिर्याणी. आणि करंजनचा स्टफिंग रेडी होत आहे. इथं आंटी यांचा ऑप्शन करते यांचा बर्थडे म्हणून. बाबा आंटी शंभर रुपये देणार आहे पोऱ्याला. आई आई पाया पडते. इथं बहिणीस उतरले आता मैदानात. आरती ओवलाला भावासला. वा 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 वा.
पहिल्यांदा बहिणीचे पैसे दिले नाही बोलत नाही तुला.
बायको कामाला जातो, वीस रुपये सांगितलं त्याला.
आता काय
बाय दादा पत्ती खेळायला काम येतील काय?
ज्यांचा बर्थडे आहे ते खेळतात गेम आणि पोऱ्या कापतय केक.
Cake cake cake.
पोऱ्यानं आईस केक कापतय.
Cake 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 cake.
नको.
मितांश केक भरवते बा. तू आतू काय केक खात नाही? काय झालं आतू? काय झाला?
सगळी बिर्याणी घेऊन बसले जेवायला. नंदसा नाही, नंदसा नंतर दाखवतो.
वहिनी रायता पण खपवला, काहीच ना सोडला.
इथं बिर्याणीचा टोप पण अर्धा झालेला आहे, अर्ध्यापेक्षा कमी, जास्त, अर्ध्यापेक्षा जास्त झालेला आहे. बघा इथं ही नाचतान माणसा पत्ता खेळतान, गाणी लावल्यान, जेवणानंतर आराम चालले. करंज्यांची तयारी चालली आता. आम्ही बसलोय मस्त लाटायला वगैरे, सगळी बसल्यान. इकडे यांचा अजून डान्सच चालू आहे.
मावशी बोल, मावशी बोल.
मावशी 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 माती माती मासी बोल, मासी बोल. काय हिंदी काय?
आपण गणपती बनवतो.
गणपती बनवतो.
हे बघ, अर्ध तर बनवून झाले.
या इथं गणपती बनवीत घेतले. बाबू ऐकत
गणपती बनवले, गणपतीला अर्धा तुझ्या हातात मल लागले, मल.
ना आंटीने खावाला आणले.
किती झाली दोन पंजे
इथे सगळी बसले.
दाखव दोन स्वतः पहिले.
आता ऐकत इकडं
दोन दोन पंजे आलत.
भाऊ जेवायला बसले. भाऊ पहिल्यांदा आला ना आमच्या ब्लॉग मध्ये.
अरे दे, दे, इकडे दे, इकडे दे.
बाबा वीस आले आले गणपती आले.
काय गरज नाही, सारखी दिवाळी नसते आपली. पॅक
हा, माझी आहे, मी बघतो. पॅक.
आले गणपती आले. दोघांना कलर उडावायचे, दोघांना एकाला दोघांना.
मग मी पोरला तुला दाम पन्नासच दिले.
बघून आले कोण?
यो यो आले गणपती आले. दादा पाय पड ना, दादा दादा पाय पड दादा.
वीस
चालीस
चाळीस. हा तुला पण पुरं तर धाटक ना, धाटक चाल घे.
पॅक आहे.
हे पाच.
आपलं दोघा तुझं बंद आहे ना, मग दादा नंतर
हा
गाईज
गाय
हे दोघांची दोघांची बंद.
भाऊ बोला काय.
परी
मी आता बघ.
काय नाही, आता खेळ बघतो राहा नंतर.
मग केला तुम्ही पण.
नाही नाही, मग मी आमच्या आरोपासून प्लेअर आहे.
माझा मोठा आहे.
आमचं नाव आहे इथं पहिला. परी बॅग, परी बॅग, परी बॅग.
बरे आले.
काय सांगणार आहे?
हे पाचची बॉल.
मी मी
मी पॅक आहे.
बघूया केवढं झाले.
हाडी नाही तर पुरी.
आता का
बर्थडे बॉयनी कमी मारायची. दादा बॅग, दादा बॅग, दादा बॅग, दादा बॅग.
दादा पॅक, दादा पॅक.
याला तुम्ही तुमची बंद मोडत.
हे माझं दा,
यांची फक्त मजा घ्यायची.
हे माझं दहा वीस टाकल्या ना,
माझं असं
हे माझं दा.
दहा पुर वीस वीस टाकायला करा पलटी. हा टाक,
मी टाकलं पहिले.
हा मग टाक.
करंजा ऑलमोस्ट होत आल्यात आमच्या. हे बघा, स्टफिंग वाला माणूस, लाटणारा माणूस आणि इकडे तळणारा माणूस, हे तळणारा माणूस. एवढ्या झाले, ऍक्च्युली जास्त झालेल्या, अर्ध्या खाल्ल्या पण गरम गरम होत्या. तर इथं अर्ध्या फ्राय होत आहेत सगळ्या, वेट अर्ध्या वेटिंगवर आहेत करंजा. इथं अजून एक गोष्टीची मेकिंग चालू आहे, टेम्पटिंग गोष्ट ही, जिची मेकिंग आमची ताई, तुम्ही ब्लॉगमध्ये बघत असाल, आमची ताई येणार आज कामाची. ही नुसती काम करत असतं आणि मी नुसती तिला शूट करत असते. <laughs> मेकिंग चालू आहे. पहिला करंजा झाला, आता पिझ्झा. आमची खाणारी पहिले गोड खातात, नंतर तिखट खातात.
मला काही नाही, ह्यो सगळा बघून मला शोरम्याची आठवण आली, दुसरं काहीच नाही. तुम्हाला काय बोल, देव येत आहे, देव माफ करून घेईल असं बोलतय. जाऊन द्या आता, सोडून द्या विषय तो.
कुठची काय पण विषय नेला. आता व्हेजवाला बनवतात.
तो मनाचा विषय होता त्यांचे, त्यावेळी मनातून सांगे.
तो एकदम मनातून विषय निघलाय तो.
तर गाईज, तर इथे पिझ्झा रेडी झालेला आहे आणि इथं प्रोसेस पण चालू आहे शिजवायची.
बघू शकता तुम्ही.
बघू शकता तुम्ही, दोन दोन गॅस पेटवले, आज गरम होतं इथं. आंटी तर बघा, आंटी पण येत पण नाही कॅमेरामध्ये. इथं पण.
समजला गावाला. हे बघा, अशा प्रकारे आमचे पिझ्झा रेडी झालेले आहेत. अजून भरपूर बाकी आहेत, आतमध्ये शिजतायत काही. आणि यांची तोंड बघा हावऱ्यांची. आरती नव्हती करायची यांना, विदाऊट आरती कशी आरती केली आमची आम्हाला माहितीये. देव कुठं पलत चाललेलं काय माहिती का, यांचं पिझ्झा पलत चाललेलं.
थोडा टाइम लागतो पण खायला दोन मिनिटं नाही लागत, सेकंड खपवतात.
व्हिडिओ घ्या व्हिडिओ. अरे व्हिडिओ अरे गरम बी असतो.
देव वेडावला
वैकुंठ सोडणी देव संता सदनी राहिला, देव संता सदनी राहिला. ज्या सुख कारणे देव वेडावला, ज्या सुख कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडूनी देव संता सदनी राहिला, देव संता सदनी राहिला. बोला गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया.
करा कोणाच्या हाताचा चक चक सोन्याचा, करा कोणाच्या हाताचा, हातात घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा, हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा, सोन्याचा, करा कोणाच्या हाताचा, ओ चक चक सोन्याचा, करा कोणाच्या हाताचा, माझ्या हातानं घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा.
घातलेला होता
ए आला रे आला
सगडेवाला आला सगडेवाला.
दादा बसून सगळ्यामध्ये. ओ
पुसा नाही यायचं नाही नहावाला बांधलाय सगळी
झोपली सोन्याची रे झोपली सोन्याची, सुपली सोन्याची, सुपली घडवी सुपली घडविली, लिंबू कापला रस गळू लाग लाग, लिंबू कापला रस गळू लाग.
चिरे झोपली
काग तू रडते विधीची आई, काग तू रडते विधीची आई, जाती होती त्याने घोड्यावर बसून नेली गो, जाती होती त्याने घोड्यावर बसून नेली गो. लिंबू कापला रस गळू लाग,
आल्या.
तया झाले रे गार गो. याचा अजून कहाणी चालली. कहाणी झाली का तुमची अजून का काय? दादा, कहाणी जमते का तुमची? काय अजून काय येते काय? हा दादा, कहाणी जमते का काय आहे? गणपत. होय, फोन जाऊ. बोलू. एक फोन जाऊ.
आमच्या बायांनी चंद घेतला गो, आमच्या बायांनी चंद घेतला, बाया माझ्या गौरीनं.
चिमटी बाई टुनटुन उड्या मारी, चिमटी बाई टुनटुन उड्या मारी, नाही चिंबोरी
ताई नाची.
चिंबोरी तै तै नाचरी, चिंबोरी तै तै नाचरी.
ए ए बाबा.
अरे नागिन नाही, चिंबोरी आले.
वाकटी वाकटी वाकटी.
चिंबोरी तै तै नाचरी, चिंबोरी तै तै.
करी ही वागती जन्माची पाकटी रे राम, ही वागती.
पोटाला लागी खाटाच्या बालीवर दिसते ग बिंबुवाली.
इथे यांचा सगळ्यांचा डान्स चाललाय, ते तुम्हाला दाखवते.
सोन्याचा हार मोठं पाहिजे. अरे काय देवा, ए, काय चाललंय? आम्ही फक्त टाळ्या बहिणी तुमच्या बालाच्या पाया पाय तुमच्या बहिणी
मी त्या दिवशी नाचून दाखवत होते, असं करता
असं आम्ही बघ लोक टाळ्या केलं काय तर टाळ्या करतात.
ए, रील टाक, रील टाक, युट्यूब वर रील टाक.
बंधू हार घालून आलाय.
काय बोलता?
भाऊ, कसं वाटलं तुम्हाला अंगण आल्यावर?
जाम बरा वाटलं मला तर.
कुठल्या देव आलता अंगण?
माहित नाही आता कोणतरी.
असं घुमलं तुम्ही.
घुमलं घुमलं जाऊन दे देवा, आता विषय संपला.
आशीर्वाद दिला काय ना?
नाही ना, कोण पाया पडा आलाच ना माझ्या.
घ्या घ्या जा परत आशीर्वाद आशीर्वाद द्यायचा आहे ना. रडू नको बाला.
नाक वाजतं ना पहिले धावाचं.
इथे बघा तीन वाजलेत आणि अजून पण आम्ही पत्तेच खेळतो.
आपल्याशी कोण एक आहे माझा बाहेर.
अंदर बाहेर इथं खेळतात ती लोक सगळी. अर्धी झोपलेत, अर्धी वैतागलेत,
तू तशी बाहेर आहे ना, मी दोन बाहेर. मी पाच लावलं तुला घे. मी आधी
अर्ध्यांना झोप उडवल्या.
अर्ध्यांचं सगळ्यांचे पैसे गेले आणि ती झोपले आणि आम्ही अजून पत्तेच खेळतो.
मी मी बाहेर आहे. तू कोणतीच टाकतो?
धावाचं मांड पहिले.
तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आता बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. ह्या ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
यो ब्लो आ यो वहिनी सांगा ना.
बाय.